नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन, महाराष्ट्र पशुसंवर्धन सेवा गट अ या पदासाठीची 311 पदाची भरती जाहिरात जी आहे 2025साठीची, तर ती प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. महाराष्ट्र शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाकडून प्राप्त झालेल्या जाहिरातीनुसार ही भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. उपलब्ध पदसंख्या जी आहे तर ती 311 असणार आहे. भरावयाच्या पदांच्या सामाजिक समांतर आरक्षणाबाबतचा तपशील खालीलप्रमाणे असणार आहे. तर अनुसूचित जातीसाठी एकूण पदे जे आहेत तर ते 41 आहेत. अनुसूचित जमातीसाठी 20, विभक्त जाती असाठी 9, भटक्या जमाती बसाठी 7, भटक्या जमाती कसाठी 10, भटक्या जमाती डसाठी 5, इतर मागासवर्गासाठी 58, विमाप्रसाठी 6, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गासाठी 31, आर्थिक दुर्बल घटकासाठी 32, एकूण आरक्षित पदे जे आहेत ते 219 आणि खुल्या प्रवर्गासाठी 92 असे 311 पदांसाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे 2025साठीची. अर्ज सादर करण्याचा तारीख जी आहे तर ती 20 मे 2025 ते 9 जून 2025 अशी असणार आहे. पदसंख्या व आरक्षणासंदर्भातल्या सर्वसाधारण तरतुदी जे आहेत ते देण्यात आलेल्या आहेत. भरावयाची उपरोक्त संवर्ग जे आहेत पदाचा सामाजिक व समांतर आरक्षणाचा तपशील जे आहे शासनाच्या मागणीपत्रानुसार देण्यात आलेला आहे, तर ते व्यवस्थित बघायचं आहे आणि नंतरच अर्ज करायचा आहे. याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, परीक्षा शुल्क, परीक्षा कशा पद्धतीने होणार आहे, अभ्यास कशा प्रकार, अभ्यासक्रम काय आहे, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओतून देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही जी जाहिरात आहे तर ती 2025साठीची असणार आहे. 105 नंबरची जाहिरात आहे. महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय व मत्स्य व्यवसाय विकास विभागांतर्गत ही भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे 60,000 ते 1,90,800 अशी असणार आहे. वयोमर्यादा देण्यात आलेली आहे 18 ते 38मध्ये ओपन कॅटेगरीसाठी आहे. मागासवर्ग, आर्थिक दुर्बल घटक किंवा अनाथ असाल तर 18 ते 43 आहे. खेळाडू प्रावीण्य असाल तरी 18 ते 43 आहे. माजी सैनिकाला 3 वर्षाचं कन्सेशन आहे आणि दिव्यांग असाल तर तुम्हाला 45 वर्ष वयापर्यंत अर्ज करता येणार आहे. शैक्षणिक अर्हता जे आहे ते पशुवैद्यकीय शास्त्रातील स्नातकोत्तर पदवी धारण केलेले असणं आवश्यक आहे. उपरोक्त अर्हता संपादन केलेल्या एखाद्या शासकीय विभागातील किंवा औद्योगिक उपक्रमातील किंवा शासनाने स्थापन केलेल्या वाणिज्यिक संस्था, स्थानिक प्राधिकरण, महामंडळ, मंडळ यातील पशुसंवर्धनातील किमान 5 वर्षाचा प्रत्यक्ष अनुभव असणं आवश्यक आहे. किंवा तुम्हाला जे आहे शैक्षणिक अर्हता विचारलेले आहे. शैक्षणिक अर्हता व अनुभव काल करण्याचा दिनांक देण्यात आलेला आहे. अनुभवाच्या दाव्याबाबतचे तरतुदी देण्यात आले आहे. कर्तव्य आणि जबाबदाऱ्या काय असणार आहे ते देण्यात आलेले आहे. निवड प्रक्रिया कशी केली जाणार आहे त्याचे स्टेप बाय स्टेप सर्व इन्स्ट्रक्शन देण्यात आलेलं आहे. तर याच्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज केल्यानंतर तुमची परीक्षा घेतली जाणार आहे. अनुभव ग्राह्य धरला जाणार आहे आणि त्यानंतर चाळणी परीक्षा घेण्याचे निश्चित झाल्यास अर्हता धारण अथवा अथवा अनुभव शिथिल केला जाणार नाही. चाळणी परीक्षा घेतल्यानंतर चाळणी परीक्षेचे गुण व मुलाखतीचे गुण एकत्रितरित्या विचारात घेऊन, तर चाळणी परीक्षा न झाल्यास केवळ मुलाखतीच्या गुणांच्या आधारे उमेदवाराची शिफारस करण्यात येणार आहे. मुलाखतीमध्ये किमान 41% व त्यापेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या उमेदवारांचा शिफारशीमध्ये विचार केला जाणार आहे. अर्ज करण्याची पद्धत जी आहे ते तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने प्रोफाईल क्रिएट करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. प्रोफाईल क्रिएट केल्याच्यानंतर सगळे फॉर्म भरायचा आहे आणि त्यानंतर तुमचं परीक्षा शुल्क भरून खाते अद्ययावत करायचं आहे. फोटो, सिग्नेचर अपलोड करून तुम्हाला परीक्षा शुल्क जे आहे ते अद्ययावत करायचं आहे. डॉक्युमेंट कुठले कुठले भरायचे आहेत आणि कुठल्या फॉर्मॅटमध्ये भरायचे आहेत ते देण्यात आलेलं आहे. तर ही जी MPSC आयोगाची जाहिरात आहे 2025साठीची, तर तिच्या संदर्भातली संपूर्ण माहिती आहे. mpsconline.government.in किंवा mpsconline.government.in किंवा mpscgovernment.in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. राखीव म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी 719 आणि आर्थिक दुर्बल घटक असाल, अनाथ असाल, दिव्यांग, माग स्वर्गीय असाल तर 449 रुपये परीक्षा शुल्क आहे. नॉन रिफंडेबल असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज केल्यानंतर परीक्षा शुल्क कसा भरायचा आहे त्याच्या संदर्भातल्या डिटेल देण्यात आलेल्या आहेत. ती संपूर्ण जाहिरात जी आहे तर ती आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे. तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. MPSC आयोगाची संपूर्ण जाहिराती संदर्भातली माहिती होती. माहिती आवडली असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.